नमस्कार, कथासागरमध्ये सगळ्यांचं स्वागत. नवीन वर्षातली ही पहिलीच गोष्ट आणि म्हणूनच अतिशय सकारात्मक, कारण आजूबाजूला असंख्य गोष्टी चालली आहेत की ज्याच्यामुळे आपण डिस्टर्ब व्हायला होतो. मात्र आपल्याला असं सांगतात की अमावास्येनंतर पौर्णिमा येते, रात्रीनंतर दिवस उगवतो आणि वाईटातूनही चांगलं घडतं. ते कसं ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग आपण जाऊया तेराव्या शतकात. कंपाली म्हणजेच पूर्वीचं द्रुपद राज्य, इथे द्रौपदीचा जन्म झाला असं गाव. नेमकं काय घडलं होतं तेराव्या शतकात ते आपण पाहूया.
भारताची आन बान शान म्हणजे हे Vijaynagar samrajya. शौर्य, पराक्रम, उत्तम शिल्पकला आणि समृद्धी याचं प्रतीक. याची स्थापना केली हरिहर बुक्का यांनी. आज हे Vijaynagar samrajya सुरू आहे, अस्तित्वात आहे. Hampi, one of the deserted city in the world याच्या स्वरूपात आपल्या समृद्धीची साक्ष देत. मात्र याची सुरुवात मात्र झाली हा कंपाली फोर्ट हा पडल्यानंतर. कंपाली फोर्ट किंवा कंपाली राज्य, त्याचा हा संस्थापक अर्थातच नायक, सिंघेच्या नायक, आणि त्याचा महापराक्रमी पुत्र हा Kampally Dev. त्यांनी राज्याचा विस्तार केला आणि समृद्धी आणली. आणि बापसे बेटा सवाई असा त्याचा हा मुलगा, तो म्हणजे कुमार रामा, ज्याला आजही सन्मानाने वागवलं जातं. त्याची मंदिरं त्याच्या नावाने उभी केली आहेत आणि लोकं त्याला देवसमान मानतात. या कंपालीच्या पराभवानंतर सारंच विश्व पालटलं. याचं निमित्त या देवगिरीच्या यादवांचा पराभव. प्रथमच मुघल दक्षिणेत येत होते आणि आपलं काय चीज आहे मुघल आक्रमण हे दाखवून देत होते. आक्रांता होता तुगलक. त्याच देवगिरी साम्राज्याचा एक भाग सागर शहर. इथला मुस्लिम सरदार बहुउद्दीन गुरशाद यांनी बगावत केली. अर्थात त्याच्या मागावर मुघलांनी सैन्य पाठवलं. हा कंपालीमध्ये धावत आला आणि Kampally Dev आणि कुमाररामा यांनी उदार मनाने त्याला आसरा दिला आणि आपल्यावर संकट ओढवून घेतलं. कसं ते पाहूया.
हा जो सागरचा सरदार होता बहुउद्दीन गुरशाद, याला Kampally Dev यांनी आसरा दिला. तर तुगलकाला राग आला आणि त्याला हा आपला अपमान वाटला. त्यांनी या कंपाली देवाला चांगलाच धडा शिकवायचं ठरवलं. त्यांनी खूप मोठी फौज आणि अनेक सरदार घेऊन कंपालीवर स्वारी करायला पाठवलं. अर्थात नेहमी मुघलांची स्वारी म्हणजे होतं तेच, वाटेतली गावं जाळणं, देवळं पाडणं, मुलांना मारणं, बायकांना बाटवणं, पळवून नेणं, गुलाम करणं, अन्याय, अत्याचार, रक्तमासाचा खच आणि विनाश.
असं करत करत जेव्हा ते कंपालीच्या दिशेने यायला लागले तेव्हा अर्थातच उघड्यावर ह्या मोठ्या सेनेबरोबर लढाई करणं कंपाली देवाला अशक्य वाटत होतं आणि म्हणूनच त्यांनी आपल्या kampali किल्ल्यामध्ये आश्रय घेतला. kampali किल्ला तसा थोडासा छोटासा होता आणि याची शक्ती, लष्करी शक्तीसुद्धा फार नव्हती, कारण याचं सारं लक्ष होतं वैभव वाढवण्याकडे आणि प्रजेला सुखी करण्याकडे. अर्थातच या kampali किल्ल्याला तुगलकाच्या सेनेनी वेढा घातला. दोन महिने उलटून गेले, पण किल्ला पडायचं नाव घेईना. आतलं अन्नधान्य मात्र संपत आलं होतं. फक्त एकच होतं, कंपाली देवनी एकच केलं होतं आणि ते म्हणजे त्यांनी आपल्या आसऱ्याला आलेल्या सागरच्या अधिकाऱ्याला गुरशादला होसला घराण्याकडे पाठवून दिलं होतं. त्याचं काय झालं हे आपण मागावून बघूच या. पण हा किल्ला शेवटी रजपूत ज्याप्रमाणे साका करतात त्याप्रमाणे हे सगळे पुरुष तुटून पडले. प्रचंड हानी केली, अनेक मुघल मारले गेले, मात्र ह्यांचंही खूप नुकसान झालं. प्रत्यक्ष राजा आणि त्याचा मुलगाही मारला गेला. राजाचं मस्तक धडावेगळं केलं गेलं, त्याच्यामध्ये अर्थातच भुसा भरला गेला आणि मग ते नाचवत तलवारीवर दिल्लीकडे रवाना झाला. किल्ल्यात कोणी लढणारं उरलंच नाही. किल्ल्यात ही जी सगळी सेना घुसली त्यांना बातमी कळली होती की ह्या किल्ल्यामध्ये प्रचंड संपत्ती दडलेली आहे आणि म्हणून त्यांनी किल्ला खणून काढायचं ठरवलं. राजवाड्यात ते घुसले आणि हे सगळं कळताच तिथल्या बायका प्रचंड हादरल्या. त्यांना आपलं भविष्य काय आहे कळून चुकलं आणि आपण जर ह्या सेनेच्या हाती पडलो तर भारतीय स्त्री करते तेच त्यांनी केलं. जे उत्तरेत घडत होतं ते आता दक्षिणेतही घडत होतं. ह्या साऱ्या बायकांनी Johar केला, पण तो अगदी वेगळा होता. तो म्हणजे त्यांनी आपापल्या राहत्या घरांना अर्थातच आगी लावल्या. आगीत साऱ्या स्त्रिया आणि त्यांचे कुटुंबीय जळून भस्म झाले आणि उरली kampali किल्ल्यावर फक्त राख, राख आणि राख. जे कोणी त्यांच्या हाती लागलं असेल चुकून माकून त्यांना त्यांनी नेलं अर्थातच दिल्लीत गुलाम म्हणून. त्यांच्यावर मग सक्ती केली गेली मुस्लिम धर्म स्वीकारण्याची. हे जे काही गुलाम बनवून नेलेले होते त्याच्यामध्येच दोन नरवीर होते, हरिहर आणि बुक्का. त्यांनी तिथेही काही काळ चाकरी केली, मुस्लिम म्हणूनच केली, बादशहाची मर्जी संपादन केली आणि थोड्याच दिवसात त्याला तुगलकाला असं वाटलं की ह्यांच्यावर आता विश्वास ठेवायला काही हरकत नाही आणि त्याला त्यांनी दक्षिणेत पाठवलं. अर्थातच यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला, म्हणजे ह्यांचा आत्मा मुस्लिम झाला नव्हता. जे काही सगळं घडलं त्याचं दुःख त्यांना पचवता आलं नव्हतं. दक्षिणेत आले तर खरे, पण पण त्यांनी चक्क शंकराचार्यांची भेट घेतली, त्यांच्या पायावर डोकं ठेवलं आणि त्यांना सांगितलं आम्हाला पुन्हा हिंदू धर्मात सामावून घ्या.
नेहमीच्या रीतीप्रमाणे त्यांना मग हिंदू करून घेतलं गेलं. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा नवीन हिंदू राज्याची स्थापना झाली, ती म्हणजे विजयनगरची. अर्थात हरिहर बुक्का आणि पाठोपाठ त्यांना सगळी जनता जी खरोखरीच आत्तापर्यंतच्या मुघल अत्याचारांना गांजली होती त्यांनी भरपूर साथ दिली आणि मग विजयनगरनी दोनशे वर्ष राज्य केलं. त्यावेळच्या जगातल्या कोणत्याही राज्यापेक्षा सर्वात श्रीमंत राज्य असा लौकिक मिळवला. याच्या मार्केटमध्ये आपल्याकडे जशी भाजीपाला मुळा विकली जाते तशी रत्न विकली जायची. इथला माल घेऊन बोटी परदेशात जायच्या आणि भरभरून सोनं नाणं घेऊन यायच्या. असं हे Vijaynagar samrajya. मात्र ज्या स्थापनेची सुरुवात जी झाली ती kampali याच्या पराभवामुळे, Kampally Dev आणि त्याचा मुलगा यांना मारल्यामुळे आणि स्त्रियांनी केलेल्या या आत्मसन्मानासाठी जोहरामुळे याचं पुण्य परत एकदा भारताला मिळालं. आणि म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलंय, रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषःकाल तो हा असा. खात्री आहे तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल, शेअर करा, लाईक करा. आणि गुरुशाचं काय झालं पुढे तेही आपण समजून घेणार आहोत, पण पुढच्या व्हिडिओमध्ये. तो नमस्कार, धन्यवाद.
हाच तो कंपालीचा किल्ला, अजूनही सुस्थितीत असलेला. घरांना लागलेल्या ह्या आगी, भस्मसात झालेली घरं आणि स्त्रिया, आणि त्याचाच बदला घेणारे हे हरिहर बुक्का, त्यांना आशीर्वाद देणारे हे शंकराचार्य आपल्याला सर्वांना सांगतायत, खचू नका, पिचू नका, पुन्हा उभे राहा, नवी उभारी घेण्या.